पाहतोय महायुतीच्या दिल्लीला पोहोचले, अमित शहांची पण बैठक झालेली आहे. आता आता जागा वाटप अद्याप झालं नाही, याचं सांगडं कसं महायुती घालणार आहे आणि त्याचा राज ठाकरेंचा येण्याचा किती फायदा हा महायुतीला होणार आहे?
बघा, माननीय राजसाहेब ठाकरे महायुतीच्या मताधिक्यानं माननीय Narendra Modi साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातलं पंचेचाळीस प्लस जागा ही महायुती निवडून आणायच्या तयारीला लागलेली आहे. त्यामुळं राज ठाकरे साहेबांचा हा निर्णय झाला तर तो निश्चितच महायुतीला ताकद देणारा, महायुतीची शक्ती महाराष्ट्रामध्ये वाढवणारा आहे.
महायुतीचं जागा वाटप अजून डिक्लेअर नाही झालेला आहे आणि आता जर राज ठाकरे सोबत आहे आणि त्यांना काही जागा द्याव्या लागल्या तर मग तुमच्या जागा वाटपावरती कसा परिणाम होऊ शकतो, त्यावरून तुमचं मत काय?
त्याची बिलकुल चिंता करण्याची गरज नाही. महायुतीमध्ये योग्य समन्वय आहे. याच्यापूर्वी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातल्या महायुतीच्या जागा निश्चितीचं काम हे महाराष्ट्रामध्ये माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तीन प्रमुख नेते आहेत आणि आमच्याबरोबर असणारे जे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते आहेत, एकत्र बसून यातलं योग्य मार्ग निघेल. एखादा नवीन मित्र पक्ष जर महायुतीमध्ये येत असला तर निश्चितच जे हे तिघजण ठरवतील त्यांना जागा किती द्यायच्या, कुठल्या द्यायच्या, ते तिघजण एकत्र बसून त्याच्यावर निर्णय घेतील. आणि यामध्ये माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्रातले खासदार त्यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजेत, याच्यासाठी निश्चित समन्वयातनं, चर्चेतनं योग्य जागा वाटप महाराष्ट्रातलं होईल.
कल्याण डोंबिवलीची जागा आहे खासदार सुद्धा त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बावनकुळेंना पत्र दिलेलं आहे की जागा कमळावरती लढवण्याचा आग्रह त्यांच्या
महायुतीमधलं हे सूत्र आहे. मागच्या निवडणुकीला ज्या जागा ज्या पक्षानं ज्या चिन्हावरती लढल्या त्या जागा त्या पक्षानं त्या चिन्हावरती लढाव्यात, हे सर्वसाधारण सूत्र आहे. एखाद्या पक्षानं मागणी करणं म्हणजे काही निर्णय झाला असं नाही. मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये तिन्ही पक्षाचा योग्य समन्वय आहे. कार्यकर्ते त्यांची भावना व्यक्त करत असतात, परंतु हे सूत्र आहे महायुतीचं की दोन हजार एकोणीसला ज्या जागा ज्या चिन्हावरती जो पक्ष लढलाय त्या जागा त्या चिन्हावरती तोच पक्ष लढेल, हे महायुतीचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे, शिंदे सरकार कटोरी घेऊन भारतात सुद्धा चाललं, आम्ही तशी नाही.
मग तुम्ही कशासाठी गेला होता म्हणून दिल्लीला महाविकास आघाडी करताना? तुम्ही महाविकास आघाडी करताना की तुमचे फोटो सोशल मीडियावर आज सुद्धा आहेत की काँग्रेसच्या दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांना तुम्ही भेटला आणि ते काय काय घेऊन गेला होता? मुख्यमंत्रीपद मागायलाच गेला होता ना. आणि आम्ही तरी म्हणजे महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि shivsena ही युती पंचवीस तीस वर्ष जुनी आहे. तुम्ही ती अडीच वर्ष खंडित केली सत्तेसाठी, पदासाठी. ती पुनरुज्जीवित करण्याचं काम म्हणजे हिंदुत्ववादी मत ही एकत्र असली पाहिजे, हिंदुत्ववादी विचारावरती आपण पुढे गेलो पाहिजे. हे जे मूळ तत्व तीस वर्षापूर्वी युती करताना भारतीय जनता पक्ष शिवसेनेची होती, तेच पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळं अशा पद्धतीनं कोण कोणाच्या दारात गेलं, कोण कशासाठी गेलं, आता त्यांना दुसरं काही काम नाही. कारण काल बघितलं आपण, एवढी त्यांची इंडिया आघाडीची सभा झाली, चार का पाच मिनिटं मिळाली माननीय उद्धव ठाकरे साहेबांना भाषण करायला. अहो, ज्या शिवतीर्थावरती वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं भाषण हे आकर्षण असायचं. साहेब काय बोलणार? आपण म्हणता ना साहेबांचे चिरंजीव आहात, साहेबांचे वारसदार आहात, तर तोच मान सन्मान तुम्हाला का नाही कालच्या सभेमध्ये मिळाला? त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग आमच्यावर टीका करा.
भाजपाचं भाजपाचं हिंदुत्व थापा मारणारा आहे तो उद्धव ठाकरे आहे. हिंदुत्व थापा मारणार.
मी मी म्हटलं ना तुम्हाला, त्यांना आरोप करण्याव्यतिरिक्त आता त्यांच्या हातात काही दुसरं राहिलेलं नाही. आणि ते शिंदे साहेबांचे एकच आदेश आहे की त्यांनी किती आरोप केले तरी चांगल्या कामातनं आपण त्याला उत्तर द्यायचे. त्यांच्या सगळ्या आरोपांना महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पंचेचाळीस प्लस एवढं सुद्धा साधं चार टर्म खासदार आम्ही आहे म्हणून तीन चार लाख लोकांच्यातनं निवडून येलो लोकसभा. ते आता ते बघा, त्यांना त्यांचं कामच आहे ना. माननीय उद्धव ठाकरे साहेबांना चांगलं वाटेल, बरं वाटेल. आधिक्यानं पंतप्रधान करण्यासाठी जे जे पक्ष समवेत येत असतील, सोबत येत असतील, ज्यांची विचारधारा एक आहे, त्यांना जर आम्ही एकत्र घेतलं किंवा ते आम्ही सगळे जर एकत्र आलो तर मग ते कोणावर
या ज्यांचं नाव चर्चेत आहे ते लवकरच निवडणुकीत येणार आहे का? या
ठाकरे साहेबांच्या विचारधारेच्या बरोबर जर कुणी येणार असेल आणि त्याच्यामुळे पक्षाची ताकद वाढणार असेल तर निश्चित आमचे पक्षश्रेष्ठी त्याचा निश्चितच योग्य विचार करतील. ओके,
काही काही खासदारांना
मनसे प्रमुख हिंदी हिंदी
राज
नाही
दिल्ली होते, काही
ठाकरे
अभि अभिनंदन
खासदारांना
हिंदी
राज राज ठाकरे यांची
काही
मनसे प्रमुख राज ठाकरे दिल्ली गए हुए, यहाँ पर गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है.
हिंदुत्वाची लाईन राज ठाकरे यांची हिंदुत्वाची लाईन ती सगळी तोडणारे असतील, मात्र मागच्या काही.
जगभरातली जर काही आमची स्टेटमेंट बघितली तर आम्ही तेच म्हणत होतो की महाविकास आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा योग्य सन्मान, योग्य मान राखला जात नाही. मागे एक दोनदा आंबेडकर साहेब म्हणाले होते की साधं बैठक महाविकास आघाडीची पुढे ढकललेली आम्हाला निरोप सुद्धा देत नाहीत. त्यामुळं त्यांनी आता हे योग्य सांगितलं की माझा शिवसेनेवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरती विश्वास नाही, हे त्यांना आलेल्या अनुभवावरनं ते बोललेले आहेत. निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू पुढे येतील.
कल
ओके, धन्यवाद,
खासदार
कल कल राज ठाकरे दिल्ली गए हुए, कल राज
धन्यवाद.
त्यांनी खासदारांना नाराजगी आहे का?
ठाकरे दिल्ली गए हुए, जहाँ पर उन्होंने गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है. अगर महायुति में शामिल होते हैं मनसे या राज ठाकरे कितना फायदा हो सकता है?
देखिए, मनसे की विचारधारा ही हिंदुत्व की विचारधारा है और मनसे का पहले से ही वंदनीय shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाला साहब ठाकरे साहब के विचारों पर चलने वाला वो पक्ष है. अगर मोदी जी को तीसरी बार भारी बहुमत से प्रधानमंत्री करने के लिए ऐसे पक्ष हमारे साथ आते हैं तो जरूर दिल्ली का केंद्रीय नेतृत्व इसके बारे में डिसीजन लेगा. अगर वो आते हैं साथ में तो महायुति की शक्ति महाराष्ट्र में बढ़ेगी और महायुति का महायुति को महाराष्ट्र में इसके लिए इसके वजह से बहुत अच्छा ताकत मिलेगा.
प्रकाश आंबेडकर जी ने लेटर लिखा है खड़गे को, जिसमें बताया गया कि नाराज दिखाया उन्होंने sharad pawar से और उद्धव ठाकरे ने नाराजगी दिखाई, वहीं congress को समर्थन किया.
देखिए, माननीय प्रकाश आंबेडकर साहब का बहुत पहले से ये कहना था और हम लोग भी कह रहे थे कि योग्य मान सम्मान माननीय प्रकाश आंबेडकर साहब को महाविकास आघाड़ी में नहीं मिल रहा है और आज लेटर दे, देखिए उन्होंने ये कह दिया है कि उनका राष्ट्रवादी congress पर और उबाठा गट पर उनका भरोसा नहीं है. ये उनको उनका अनुभव आया है पिछले दो तीन चार महीनों का और आगे आगे ऐसी ही बातें सामने आएगी. जिनको योग्य मान सम्मान नहीं मिलता है, जिनको योग्य तरह से साथ में नहीं लिया जाता है, ऐसे नाराज लोग जरूर महाविकास आघाड़ी को सबक सिखाएंगे.
आखिरी सवाल कि सीट शेयरिंग को लेकर अब तक निर्णय नहीं लिया गया, कैसे देखते हैं आप?
अभी तो बहुत टाइम है, अभी तो इलेक्शन का खाली प्रोग्राम अनाउंस हुआ है. पांच फेज में महाराष्ट्र में इलेक्शन होने वाला है. जब भी नॉमिनेशन फॉर्म भरने शुरू हो जाते हैं उसके पहले सीट शेयरिंग का डिसीजन लिया जाता है, लेकिन जल्दी ही महाराष्ट्र की महायुति का सीट शेयरिंग का डिसीजन हमारे जो तीन महाराष्ट्र के मुख्य नेता है, माननीय शिंदे साहब, माननीय फडणवीस साहब और माननीय अजित दादाजी, ये तीनों साथ में बैठ के इसके ऊपर जरूर योग्य निर्णय लेंगे.
तर काही जो सर्वे आहेत खासदारकीचा, त्या खासदारकीच्या सर्वेमध्ये काही त्यांनी खासदारांना काही गोष्टी मिळणार असं कळतंय, त्यांना दर्शवलं जाईल असं काही आहे का?
धन्यवाद. आहे सर्वे तुमच्याकडे आलाय, दाखवा ना.
असं
हे बघा, मी एकच सांगेन आपल्याला, असा सर्वे आला तसा सर्वे आला, ही जागा अडचणी, ती जागा बदलणार, हे तर्क वितर्क असतात. सर्वे समजा कुठल्या राजकीय पक्षाने केला असेल तर तो पक्षाच्या उच्च नेत्यांच्याकडे येतो, तो सर्वे कधी असा बाहेर लीक केला जात नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या ह्या केवळ वावड्या आहेत. निश्चितपणे योग आमची संघटना shivsena पक्ष हा मुळामध्ये तळापर्यंत बांधलेला आहे. शाखा प्रमुखापासून बूथ प्रमुखापासून आमची शाखा, आमची शिवसेनेची संघटना आहे, आमची शिवसेनेची संघटना आहे, महिला आघाडीची संघटना आहे, युवा सेनेची संघटना आहे, वेगवेगळ्या आमच्या संघटना आहेत. त्यांचं प्रत्येक बूथवरती आमचं नेटवर्क आहे. सर्वे जरी कुणी केला तरी आमच्याकडे जो आम्हाला फीडबॅक आमच्या संघटनेच्या खालच्या कार्यकर्त्यांच्या, गाव पातळीवर काम करणारे, बूथ पातळीवर काम करणारे कार्यकर्त्यांकडे येतो, तो खरा महत्वाचा असतो. त्यामुळं आमचे नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब पक्ष संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊन त्यांच्याशी चर्चा त्यांची बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, काही चर्चा सुरू आहे.
योग्य निर्णय शिवसेनेमध्ये होईल आणि योग्य सन्मान सीट शेअरिंगमध्ये, जागा वाटपामध्ये शिवसेनेचा राखला जाईल एवढा मला विश्वास.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.